श्री गुरुदेव दत्त. ज्याला भगवान श्रीराम सुद्धा मारू शकले नाहीत. हिंदू धर्मग्रंथामध्ये खूप विचित्र कथा ऐकायला मिळतात. त्यामध्ये एक ही आहे की रावणाचा एक मोठा भाऊ सुद्धा होता. तो रावणापेक्षाही जास्त बलशाली होता, ज्याला मारण्यासाठी नारायण अस्त्र आणि मोठ्यात मोठे शस्त्र सुद्धा त्याला मारण्यात सफल झाले. मग शेवटी त्याला कोणी मारलं, त्याचं नाव काय होतं, तो रावणाचा मोठा भाऊ कसा होता, पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. राक्षसाचा राजा सुमालीचा मुलगी कैकसीचा विवाह विसर्या यांच्याबरोबर झाला होता. काही काळानंतर रावणाचा जन्म झाला होता. पण रावणाने एकट्यानेच जन्म घेतला नाही, तर त्याच्याबरोबर शांतनंदाचा सुद्धा जन्म झाला होता. हळूहळू दोघे भाऊ मोठे होऊ लागले. शांतनंद प्रत्येक विषयामध्ये रावणापेक्षा श्रेष्ठ ठरू लागला. जसे ते वाढू लागले, दोन्ही भावांना त्यांच्या शक्तीचे ओळख होऊ लागली आणि कमी वयामध्ये दोघांनी युद्धाचे शिक्षण घ्यायला सुरुवात केली. एक दिवस दोन्ही भावांनी त्यांच्या शक्तीची परीक्षा घेण्यासाठी आपापसात युद्ध सुरू केले. युद्धामध्ये रावण म्हणाला, मला माहीत आहे मी माझे शरीर तुझ्यापेक्षा कमी वाढ झालेले आहे, पण माझ्या ताकदीला कमी समजू नकोस. त्यामुळे रावणाचा भाऊ शांतनंदाला राग आला आणि ते रावणाला म्हणाला, दाखव तुझी ताकद. मग दोन्ही भावांमध्ये घनघोर युद्ध झाले. त्यांचा परिणाम असा झाला की रावण त्यांच्या भावाकडून हरला. ही घटना रावण आणि शांतनंदाच्या मातेने पाहिली. ती दोघांनाही रागावली, तुम्ही तर आपापसातच युद्ध करत आहात. तिला शांतनंदाचा खूप राग आला. ती शांतनंदाला म्हणाली, तू पृथ्वी सोडून अंतरिक्षमध्ये राहा. जोपर्यंत तुझा भाऊ रावण पृथ्वीवर राज्य करेल तोपर्यंत तू शांत राहा. शांतनंदाने त्याच्या मातेची आज्ञा स्वीकारली आणि अंतरिक्षमध्ये जाऊन राहू लागला. शांतनंदाचा अर्थ आहे 100 डोके असलेला म्हणजे शांतनंद. रावणाच्या मृत्यूनंतर लंकेमध्ये एकमेव राक्षस उरला होता. त्यानेच रावणाच्या मृत्यूची बातमी शांतनंदला दिली. जेव्हा शांतनंदला रावणाच्या मृत्यूची बातमी समजली, तो जोरजोरात गर्जना करू लागला आणि क्रोधामध्ये जळू लागला. त्यांच्या गर्जनेने शब्द भगवान श्रीरामापर्यंत ऐकू गेले. भगवान श्रीराम आणि त्यांच्या सेनेला खूप आश्चर्य वाटले की आता कोण गर्जना करत आहे. शांतनंदने अंतरिक्षमधूनच पृथ्वीवर हल्ला करायला सुरुवात केली. भगवान श्रीराम आणि हनुमान यांनी त्याचा प्रत्येक वार विफल केला. शांतनंदने माता सीतेला युद्ध हानी पोहोचवण्याचा प्रयत्न केला, पण हनुमानाने वाचवले.
तो इतका शक्तिशाली होता की तिन्ही लोकांमध्ये हाहाकार माजला. त्याला भगवान श्रीरामासहित सगळ्या लोकांना अंतरिक्षामध्ये बोलवण्याची इच्छा होती, त्यामुळे तो लपून वार करत होता. तेव्हा सुग्रीव श्रीरामांना म्हणाले, तुम्हीच सांगा आता काय करायचे. त्यानंतर भगवान श्रीरामाच्या सेनेमध्ये विचारविनिमय सुरू झाला आणि भगवान श्रीरामाच्या आज्ञेनुसार सगळे त्यांच्याबरोबर युद्ध करण्याच्या उद्देशाने जाण्यासाठी तयार झाले. पण माता सीतेला लंकेच्या एका सुरक्षित गुफेमध्ये लक्ष्मणाच्या संरक्षणामध्ये सोडले आणि बजरंगबली हनुमानाने भगवान श्रीराम आणि संपूर्ण सेनेला आपल्या शेपटीवर बसवले आणि शांतानंद लोकी पोहोचले. तिकडे रावणाचा भाऊ शांतनंदने युद्ध होण्याची शक्यता पाहून युद्धाची व्यवस्था आणखीनच चांगली केली. मायासूर शांतनंदला म्हणाला, या वानराचे विशाल रूप आहे आणि त्याची शक्ती पाहून तुम्हाला काळजी वाटत नाही का? हे ऐकून शांतनंदने लगेच त्याच्या मायावी शक्तीची भगवान श्री रामांच्या सेनेवर विभिन्न प्रकारे वार करायला सुरुवात केली. त्याने वायूला आणखी तीव्र केले, त्यामुळे बजरंगबलीच्या शेपटीवर बसलेली सगळी असंतुलित होऊ लागले. त्यानंतर कशातरी प्रकारे हनुमानाने सांभाळून घेतले. त्यानंतर शांतनू आणि हनुमानमध्ये भीषण युद्ध झाले. शांतनंद हनुमानला म्हणाला, मला रावण किंवा कुंभकर्ण समजण्याची चूक करू नको. तुमचा थरथर काप होईल जेव्हा माझ्या क्रोधाची ज्वाला तुम्हाला भस्म करेल. या लोकी तुमची समाधी बनेल. मी रावणाच्या मृत्यूचा प्रतिशोध घेईन. त्यानंतर शांतनंद आणि बिभीषणमध्ये वाद झाले. त्यानंतर शांतनंदाची राक्षस सेना आणि भगवान श्रीराम यांच्या सेनेमध्ये भीषण युद्ध झाले. त्यांचा परिणाम असा झाला की भगवान श्री रामाची सेना सुद्धा त्यांच्यासमोर टिकू शकली नाही. म्हणजे शेकडो राक्षसांना मारल्यानंतर त्यापेक्षा दुप्पट राक्षस तयार होत होते. भगवान श्रीराम आणि हनुमानाचा वार सुद्धा त्या राक्षसाचे काही बिघड होऊ शकत होते. मायासूर सुद्धा शांतनंदाची मदत करत होता. त्यानंतर भगवान श्रीरामांनी युद्धासाठी द्वादश आदित्य यांना सुद्धा बोलावले, ज्यांच्या प्रकाशाने शांतनंदाची सेना नष्ट झाली. पण जसजसा तो प्रकाश समाप्त होत होता तो राक्षस पुन्हा जिवंत होत होते आणि शांतनंद मायासूर बरोबर कुठे तरी लपून बसला होता. बजरंगबली हनुमान बरोबर काही अन्य वानर सेना शांतनंदाला शोधत होते. खूप अडचणीचा सामना केल्यानंतर हनुमानाचा सामना मायासूर बरोबर झाला. दोघांमध्ये भरपूर युद्ध झाले. त्यानंतर हनुमानाने त्याला धमकावून शांतनंदाचा मृत्यू कसा होईल याचं रहस्य विचारले. मायासूरने सांगितले.
की शांतनंदाच्या मृत्यूचा उपाय भूलोकाच्या खाली सहाव्या लोकी मिळेल. त्यानंतर बजरंगबली हनुमान मायासूरला त्यांच्या शेपटीमध्ये बांधून पृथ्वीच्या खाली त्या सहाव्या लोकी घेऊन निघाले, जेथे शांतनंदाच्या मृत्यूचे अस्त्र होते. तिकडे भगवान श्रीराम आणि त्यांचे सेना शांतनंदाच्या मृत्यूचे सगळे अस्त्रशस्त्र सोडत होते, जे सगळे विफल झाले. इकडे सगळ्या आधी हनुमान अतुल लोकी पोहोचले, त्यानंतर वितल लोक, सुतल लोक, त्यानंतर तलात लोक. तलात लोकी पोहोचल्यानंतर एक विचित्र घटना घडली आणि हनुमान यांच्या कृपेने मायासूरला खरी गोष्ट समजली की भगवान श्रीराम साक्षात भगवान श्री विष्णूचे अवतार आहे. आणि त्यानंतर मायासूर सुद्धा भगवान श्रीराम यांचा भक्त बनला. यातून हा संदेश मिळतो की खरा भक्त देवाचे दर्शन घडतो आणि जो दर्शन करतो मग तो कितीही क्रूर असला तरीही तो नक्कीच भक्त बनतो. त्यानंतर मायासूरला तलात लोकमध्ये सोडून बजरंगबली हनुमानने महातल लोकी प्रस्थान केले आणि त्यानंतर रसातल लोकी पोहोचले. ही तीच जागा होती जिथे शांतनंदाच्या मृत्यूचे शस्त्र होते, जिथे बजरंगबली हनुमानाचा सामना नागराज वासुकी बरोबर झाला. वासुकीने हनुमानावर सुद्धा वार केला. तेव्हा हनुमान म्हणाले, मी येथे युद्ध करण्यासाठी आलो नाही, तर मदत घेण्यासाठी आलो आहे. तेव्हा वासुकीने विचारले, काय काय पाहिजे आणि तुम्ही कोण आहे? तेव्हा हनुमान म्हणाले, मी प्रभू श्रीरामाचा सेवक आहे. रावणाचा मोठा भाऊ शांतनंदाचा वध करण्यासाठी येथे आलो आहे. तरीही नागराज वासुकी यांनी ही ओळख पटली नाही. तेव्हा हनुमानाने एक अट ठेवली की जर तुम्ही मला इथून उचलून फेकून दिले तर मी इथून निघून जाईल, पण जर तुम्ही मला हलवूही शकले नाही तर तुम्हाला माझी मदत करावी लागेल. वासुकीने ही गोष्ट मान्य केली, पण जेव्हा तो अपयशी झाला तेव्हा बजरंगबली हनुमानाला प्रणाम केला आणि वासुकीला समजले की हे तर भगवान शिव यांचे अंश आहेत. बजरंगबली हनुमान म्हणाले, भगवान श्रीरामाच्या कामामध्ये उशीर होत आहे, त्यामुळे तुम्ही मला ते अस्त्र द्या ज्यामुळे शांतनंदाचा मृत्यू होणार आहे. त्यानंतर नागराज वासुकीने ते दिव्यास्त्र हनुमान यांना दिले आणि हनुमान ते अस्त्र घेऊन लगेच भगवान श्रीराम यांच्याकडे गेले. इकडे भगवान श्रीरामाने शांतनंदाचा वध करण्यासाठी नारायण अस्त्राचा उपयोग केला, पण त्या महान अस्त्राने सुद्धा शांतनंदाचा वध झाला नाही. काही त्या वेळे त्याचवेळी तिथे बजरंगबली हनुमान पोहोचतात. हनुमानाने पाहिले की भगवान श्रीरामासहित त्यांची सगळी सेना धरातीर्थी पडली आहे. कारण नारायण अस्त्राचा उपयोग जो करतो तो काही काळासाठी शक्तिहीन होतो. त्यामुळे भगवान श्रीराम सुद्धा बेशुद्ध पडले. हे पाहून हनुमानाला खूप राग आला. हनुमान उठले आणि जे दिव्यास्त्र आणले होते ते शांतनंदवर सोडले. शांतनंदाचा मृत्यू तर झाला पण तो परत जिवंत झाला. त्याचवेळी तेथे भगवान शिव प्रगट झाले. हनुमान म्हणाले, हे भोलेनाथ, शांतनंदला तर मी त्याच्या मृत्यूच्या अस्त्रानेच मारले आहे, मग तो परत कसा जिवंत झाला? भगवान शिव म्हणाले की हे खरं आहे, ज्या अस्त्राने तू शांतनंदवर वार केलास त्याच अस्त्राने त्याच वध होईल. हे हनुमान, शांतनंदाचा वध इतका सोपा नाही. त्याला पुष्करलोकी पाठवण्यापूर्वी त्याच्या मातेने त्याला वरदान दिले होते की त्याचा मृत्यू अयोनिजीच्या हातूनच होईल, म्हणजे ज्याचा कोणाच्याही गर्भातून जन्म झालेला नाही. भगवान शिव म्हणाले की देव सीता अयोनिजी ह्या, त्यामुळे शांतनंदाचा वध माता सीताच करू शकते. शांतनंदाचा मृत्यूचा भगवान श्रीरामाच्या आणि त्यांच्या सेनेला बेशुद्ध अवस्थेतून बाहेर काढू शकते. भगवान शिव म्हणाले, आता अशी वेळ आली आहे की जेव्हा सगळे जग माता सीतेचं महाशक्ती रूप पाहिले, जे धर्माचे रक्षण करेल पण अधर्मी लोकांसाठी महाभयंकर रूप असेल, जे देवी चंडिकाच्या रूपामध्ये ओळखले जाईल. भगवान शिव यांनी हनुमानला समजावून सांगितले आणि म्हटले, आतापर्यंत तर ब्रह्मदेवानी माता सीतेला या घटनेची माहिती दिली असेल. तोपर्यंत तुला शांतनंदला इथेच थांबवून ठेवावे लागेल, ज्यामुळे तो आणखी नुकसान करणार नाही. हनुमान म्हणाले, असेच होईल. तिकडे ब्रह्मदेवानी जाऊन सगळी बातमी माता सीतेला सांगितली. माता सीता खूप क्रोधित झाली. माता सीता म्हणाली, भगवान श्रीराम आणि त्यांच्या सेनेबरोबर जे झाले आहे त्यांचा बदला नक्की घेईल. त्यानंतर माता सीतेने विक्राळ रूप धारण केले आणि पुष्करलोकी जाऊन शांतनंदाचा अंत केला. पण माता सीतेचे ते रौद्ररूप शांतनंदाला मारून सुद्धा शांत झाले नाही. तेव्हा सगळ्या देवतांनी त्यांना म्हटले की देवी चंडी, आता शांत व्हा, नाहीतर संपूर्ण सृष्टीमध्ये हाहाकार माजेल. देवता म्हणाले, मातेच्या या कोपाला भगवान श्रीरामच शांत करू शकतात. त्यामुळे भगवान श्रीरामांना बेशुद्ध अवस्थेतून उठवावे लागले. पण अडचण ही होती की भगवान श्रीरामांच्या त्या नारायण अस्त्रामुळे ते स्वतः शक्तिहीन झाले होते. मग ते कसे माता सीतेच्या क्रोधाला शांत करू शकतील? हनुमान म्हणाले, भगवान श्रीराम नक्की जागृत होतील. मग हनुमानाने भगवान श्रीरामांना खूप विनवणी केली, ज्यामुळे भगवान श्रीराम बेशुद्ध अवस्थेतून उठले आणि त्यांनी माता सीतेला समजावून सांगितले. त्यानंतर माता सीतेने त्यांच्या क्रोधाचा त्याग केला. श्री गुरुदेव दत्त.